जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी ठाकरे गटाची आघाडी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जत मतदारसंघात निवडणूक लढणार. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीसाठी कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना ठाकरे गटाची आघाडी जाहीर करण्यात आली आहे. ही निवडणूक परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्यात येणार असल्याची घोषणा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. कर्जतच्या राष्ट्रवादी भवनमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते पुंडलिक पाटील यांनी आघाडीची घोषणा केली. यावेळी राष्ट्रवादीकडून आत्करगाव जिल्हा परिषद गटातून श्रद्धा साखरे, कर्जतच्या कळंबमधून नारायण ढामसे, तर ठाकरे गटाकडून चौक जिल्हा परिषद गटातून वैशाली खैर आणि कडावमधून बाबू घारे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. दरम्यान भाजप सोबत निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचेही यावेळी जाहीर करण्यात आल्याने भाजप या आघाडीबाबत कोणती भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
नारायण धामसे यांची कळंब जिल्हा परिषदसाठी आज सर्वांच्या मते परिवर्तन आघाडीतर्फे उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. तसेच कडाव जिल्हा परिषद गटासाठी श्री मारुती बाबू गारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज ठिकाणी जाहीर करतो. तसेच खालापूर तालुक्यामध्ये सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अत्तरगाव जिल्हा परिषद यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ठिकाणी जाहीर होत आहे. तसेच चौक जिल्हा परिषद गटासाठी वैशाली विष्णू खैर यांची उमेदवारी परिवर्तन विकास आघाडीतर्फे आज या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, या दोन्ही जिल्हा परिषद, त्या कर्जत जिल्हा परिषदमध्ये 4 आणि तिकडे राहिलेल्या 3 सीट या येणाऱ्या दिवसामध्ये टप्प्याटप्प्या ठिकाणी आम्ही त्या जाहीर करू.
या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, ठाकरे गटाचे खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, युवक अध्यक्ष अमर मानकवळे, महिला अध्यक्षा रंजना धुळे, प्राची पाटील, एकनाथ धुळे, बाबू पोटे, स्वप्नील पालकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.